शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar YouTube चॅनलवर. तर मित्रांनो, बघू शकतोय आपली ही आता सांगली, सांगोला, पंढरपूर, मिरज या मार्गे लातूरला जाणारी ही जी गाडी आहे त्याच्यामध्ये आपण आता आपले जुने जे कस्टमर आहेत हंकारे साहेब, तर त्यांचं रोपांचं आता आपण ह्या देशी लिंबू म्हणजे आपला साई सरबती लिंबूचं लोडिंग करतोय. आता तुकाराम हंकारे म्हणून आहेत. आता पहिली त्यांनी त्यांच्या गावामध्ये त्यांच्या भावकीमध्ये आपली 1000 ते 1500 झाडं देशी लिंबूची गेलेली आहेत. देशी लिंबू म्हणजे साई सरबती आपला बियाचं रोप असतंय, 1.5 वर्षाचं रोप आहे. आता मागच्या वर्षी त्यांनी जी झाडं घेतलेली ती सगळी अशी 1.5 वर्षाचीच झाडं घेतलेली आणि आज रोजी आपण त्यांच्या आता ही जी गाडी जात आहे त्यातनं ही रोपं लोडिंग करत आहोत. बघू शकतो आपण कशा पद्धतीनं सिलेक्टेड रोपं भरायचं काम चालू आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी आपली ही महाराष्ट्रातली एकमेव अशी नर्सरी आहे. 35 एकरामध्ये नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी सर्व प्रकारची झाडं आपल्या ही नर्सरीमध्ये मिळतात. आणि बघू शकतोय 3-4 पाट्यांचा एकत्र असा माल करून आपण ही लातूरपर्यंत गाडी पाठवायचा प्रयत्न केलेला आहे. आणि अशा आपल्या शेअरिंगमध्ये नेहमी गाड्या जात असतात.
व्हॉट्सअपला मेसेज ठेवा, दाखवायच्या गाडी टाकूया.
खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन मिळत असते. आता हा लिंबू म्हटलं तर 15 बाय 15वर लावायचा आहे. एकरी 200 रोपं लावायची. 2 वर्षा 1.5 वर्षाचं रोप आहे, लावलं की पुढं 2 वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे आणि आपल्याला एक चांगलं उत्पादन मिळतं आहे.
टाका, मी मेसेज राहील तुम्हाला.
आता साहेबांनी ही किरकोळ रोपं म्हणजे 150 झाडं फक्त घेतलेली आहेत, तर ही आपण पाठवायचं नियोजन केलेलं आहे.
आता किरकोळ रोप आहे ते पार्टी
30 गुंठे क्षेत्र आहे, 25-30 गुंठे, त्यासाठी ही रोपं लावायचं नियोजन आहे.
300 रोपांना 500 पार्टी असती तर पाठवली असती हो.
तर मित्रांनो, आपल्याकडे आता कागदी लिंबूबरोबरच मार्केट लिंबूसुद्धा असतोय, कलमी रोपं.
आता किरकोळ पार्टी त्यामध्ये तेवढे लोक जाणार. व्हॉट्सअपला मेसेज ठेवा, बघतो मी.
आता मागच्या वेळेस आपण कराडसाठी बघितलं होतं, ह्या प्लॉटवरचा जो लिंबू होता आपला ते भरला होता. तर असा हा मार्केट लिंबूसुद्धा आपल्याकडे आहे आणि सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची सर्व झाडं आपल्याकडे उपलब्ध आहेत. तर मित्रांनो, कोणत्याही प्रकारचं प्लांटेशन करायचं असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा. येणं शक्य असेल तर नर्सरीवर या, येणं शक्य नसेल तर ऑनलाईन बुकिंग केल्यानंतर रोपं 4 दिवसामध्ये आपल्याला घरपोच येतात. तर मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.